परिस्थिती.
मोंडा लावून मार्केटला नेला.
हां.
व्यापाऱ्यानं वांदा काढला.
हां.
भांडायला राहिलं नाही, बळरी कांद्यानं केलं वाटोळं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 3 September 2025, वार बुधवार, दुपारचे वाजले जवळपास 3:30 3:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजाराव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची परिस्थिती अशी आहे, जवळपास 4 लाईनींची आवक झाली आहे आणि पाचवी पण लागू राहिली मित्रांनो. पण बाजारभावाची परिस्थिती डाऊन असल्यामुळं बांगलाचे माल बंद आहे. बांगला गुवाहाटीचे जे माल आहे मित्रांनो, एक्सपोर्ट मालाचे जे मागणी होती ती मागणी कमी आहे, बंद असल्यामुळं लोकलला डिमांड थोडं कमी झालं आहे. थोडं म्हणजे बऱ्यापैकी जवळपास जे परवा किंवा काल दुपारी आपण बघितलं 100 ते 125 150 रुपयेपर्यंत मार्केट तुटलेलं आहे आजचं. बघू अजून बाजारभाव तुम्हाला बघायचे असेल तर मित्रांनो शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ काढण्याचा पण मूड नाही मित्रांनो, कारण शेतकऱ्यांची परिस्थिती अवघड आहे. मी पण एक शेतकरी, मला पण माहिती आहे सरासरी बाजारभाव कालचे आणि आजचे किती बदल होऊन जातो, जाणून घेऊ. मित्रांनो, मंडी ही जवळपास 1-1.5 तासात बदलत राहते. तर आजचे काय बाजारभाव आहे तुम्हाला बघायला मिळेल, तर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे लोकलचे बाजारभाव काय चालू आहे. 4 लाईनी झाल्या, मागितला काय भाव आतापर्यंत?
मग काय आता येईनाच कोणी जवळ.
500 जोड म्हणते आज.
500ला जोड, चांगले चांगले माल.
500 चांगले चांगलेच माल हाल केले त्यांनी आज. त्याच्यात आवक तुंबवली त्यांनी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
हा
बापू, तुमचं मनोगत व्यक्त करा थोडं.
<laughs>
हो या इकडे, हो इकडे.
कोणते आर्यमान आहे का शाहू आहे? की
आज 325 रुपये बाजार रहेगा.
क्यों?
बाजार आगे नहीं है, कटा दिया.
रहेगा मतलब चालू नहीं हुआ,
हाँ, बारिश पड़ रही है ज्यादा, आगे माल नहीं बिक रही है.
हाँ क्या?
हाँ, बंगला 2-4 दिन में खुलेगा,
और ये बांग्ला कब तक बंद है? बांग्ला बिंगला? हाँ हाँ क्या,
मतलब कल चालू हो जाएगा खरेदी.
2-3 दिन में.
ठीक.
तुम्हारा कौन सा कौन सा तेरा चालू कर रहा हूँ ना?
3-9 farmasset है ना अपना. 301 रुपये.
25 करा.
रेहान भाई डबल ए वाले
हाँ, डबल ए वाले रियान भाई.
301 रुपये लगा दे.
रिकॉर्ड हो रहा है उसमें क्या रहोगे और देर लगाओगे तो तुम्हारा नुकसान है,
आज
21 करो, 21.
नहीं होगा कुछ नहीं उसमें, उसमें कुछ नहीं होगा, समझो बरोबर.
ऐसा नहीं, वो पेन नहीं होने. 21.
जाओ निकल जाओ.
नहीं नहीं, 21 करो.
नहीं नहीं नहीं, 21 रुपये नहीं होगा. नहीं पोजिशन तुमको क्या मालूम, आगे बारिश के लिए सब जाम लगा हुआ मालों का, रास्ते बंद है. जाओ निकालो पटकन, नहीं होगा.
311.
कुछ बड़ा के दे दो चाचा यार.
नहीं नहीं, बढ़ा के देने वाली बात नहीं है, बढ़ा के दे देता मैंने तो. मत बढ़ाओ उसमें.
हर टाइम तुम्हारी आई.
दिला नाही पण मागितला आता 311 रुपये.
311नी मागितलंय. कुठला माल दादा आपला?
दशमणे.
काय परिस्थिती वाटते आजची, कालची आणि परवाची?
आजची परिस्थिती आवक खूप झाली आणि त्याच्यामुळे आवक तर झाली तरी पण व्यापारी वर्ग सर्व थांबलेला आहे खरेदी करण्यासाठी.
हां.
का थांबला हे काही समजा नाही शेतकऱ्यांना, काय समजा.
काय पोझिशन दादा, काय आगे?
आगे बहुत डाऊन है.
इसलिए मंडी इधर मंडी छा गई क्या 2 दिन में? परसों 500 चालू था.
ड्रायव्हरला फोन करतो ना.
311 रुपये.
अजून नाही मागितलं.
कुठला माल आहे?
झोपूळ.
झोपूळ. ठीक आहे, चांदवड झोपूळ ना?
चांदवड झोपूळ.
मीडियम माल. परवा काय भाव दिला होता काल परवा?
काल 311 रुपये दिला होता.
हाच माल का?
परवा 500 रुपये दिला होता.
ठीक. मागितला आज?
आज काय कोणी मागा ना, 500ला जोड मागू राहिले.
500ला जोडे रुपये म्हणजे 250च, 250-300 रुपयेपर्यंत मागू राहील.
हा हा, 250 300.
किती कुठे चालू आहे आता सध्या तुमचं?
काय ते चौथा पाचवा पुढे आहे.
चौथा पाचवा. कुठले तुम्ही?
डोंगरराव.
डोंगरगाव, विंचूर डोंगरगाव.
हा हा.
अरे मान.
अरे मग प्लॉट चांगले पण भाव नाही राहिले आता.
कस काय प्लॉट, कस काय तिकडं? अवघड परिस्थिती. 2 दिवसात काय होईल काय सांगता येत नाही.
2 दिवसात काय, आताच मार्केट पडले. कालचे 450 केलं ना आजचे डायरेक्ट.
काल दुपारी होतं बरं, संध्याकाळी डाऊन झालं होतं.
आज डायरेक्ट 500ला जोड मध्ये.
हा ठीक आहे, चालेल.
आणि बांगला ते बंद आहे.
बांगला गुवाहाटी पण
बंद आहे.
प्लॉट आवरत आले की?
चालेल.
किती कुठे होतील तरी अजून साधारणतः मीडियम मालाचे?
5-6 होते.
ठीक आहे. या लागवडी कधीच्या होत्या? या मेच्या होत्या काय?
मे.
मेच्या लागवडी आहे. ठीक, मीडियम माल मागितलं नाही ना अजून?
नाही अजून नाही.
काल परवा काय भाव दिलं?
काल दिलं होतं 425.
काल का?
परवा 500.
ठीक.
मालेगाव.
मालेगावचं काय भाव मागितला?
311.
311 रुपये लोकलला.
लोकल.
तुम्ही किती सांगितले?
आम्ही 400 सांगितलं.
भाऊ, काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
311, 301 रुपये रहेगी.
हा का?
देखो क्या होगा फाइनल?
नाही. 321.
स्पोर्ट वाले काट रहे हैं 400 रुपये की. ठीक है, मीडियम तुम्हारा ये मीडियम से मीडियम चलेगा, कड़ी छोड़ के बोलो.
लोकल ही बोल रहा ना मैं. लोकल ही बोल रहे हम, एक्सपोर्ट थोड़ा है.
हाँ लिखूं क्या होगा फिर?
नहीं. 321.
321 रुपये होगा.
नहीं.
321. प्लॉट कसं काय तिकडे दादा?
माल प्लॉट मस्त.
चांगले आहे अजून. किती दिवस चालतील तरी अजून?
तरी अजून महिनाभर चालते.
नंतरच्या लागवडीच काही चालू होणार आहे?
नाही, आता भरपूर येत अजून लागवड.
लागवडी भरपूर चालू होणार आहे.
हो हो, 70-80%. हो,
हा का? थोडं लेटच आहे भाऊ.
थोड्या लेटचे.
बरं ठीक. 321 रुपयेपर्यंत हा पण मागितला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. अरे माने ना? कुठले काका?
आम्ही विंचूर डोंगरगाव.
विंचूर. काल परवा काय भाव दिला होता?
आम्ही 451.
काल परवा.
परवा परवा.
ठीक आहे, 450 रुपयांनी दिला होता. आज 321 पर्यंत मागितलं. भाऊ, काय मंडी परिस्थिती काय आजची?
मंडी 3, 3.25.
3, 3.25 रुपये लोकल.
हा, लोकल.
ठीक.
क्यों आगे इतना 2 दिन में कैसे उठा?
बाजार नहीं है ना आगे.
बाजार.
देसी का भी डिमांड है और माल भी ज़्यादा हो रहा है. देसी के आगे इसकी डिमांड नहीं होती.
हाँ, क्या हाइब्रिड की?
हाँ.
तो कब तक रहेगा ऐसा, क्या लगता है? उठेगा कि नहीं बाजार थोड़ा?
10 तारीख के बाद ही बनेगा कुछ बाजार.
हाँ ना.
इधर भी और उधर भी.
आगे भी चलेगा. 350 कलर मध्ये. कुठला माल आहे हा?
नारायणगावचं.
नारायणगाव. आर्यमानच आहे ना का 108 आहे?
नाही, अरे मान.
351 रुपये. लोकलला माहितलं.
लोकल.
कसं काय लागवडी, कसं काय तिकडं आता सध्या?
लागवड आता काय संपत आले.
म्हणजे हे हे प्लॉट चालू होते तेच संपत आले का नंतरच्या परत लागवड आहे काही?
नंतरच्या नॉर्मल लागवड.
किरकोळ आहे बा तिकडे. ठीक. 20. कुठला माल आहे? दिगवतचा माल आहे. 321 रुपये.
बस, बाकी गोल्टी लाल है सब.
जहाँ पड़ता हो वहाँ डाल देने का.
301 रुपये.
क्या करता हूँ?
जहाँ पड़ता हो वहाँ डाल देने का. बाजार देखो, जहाँ पड़ता है.
अरे माने ना काका?
अरे म्हणे.
301 रुपये. मीडियम आहे का माल का मोठा आहे?
हाय, दुसरं राहिला हाय.
मीडियमला किती मागितलं?
271 मागितलं.
271 रुपये. कुठला आहे माल दादा?
गुराळ्याचा.
गुराळे. आवरत आले प्लॉट? ठीक आहे. लागवडी मॅच होत्या क्या?
लागवड मिरच्या.
271 रुपये NS.
NS.
ठीक है. क्या मंडी पोजीशन है आज, क्यों इतना?
पोजीशन ढीली है अभी, सब बॉर्डर वॉर्डर बंद है. अपना तो लोकल का काम है इसलिए.
बांग्ला और गुवाहाटी भी बंद है क्या?
बैंगलोर तो चालू है.
बांग्ला, बांग्ला, बांग्ला.
बांग्ला बंद है ना बॉर्डर.
ठीक है.
अभी 2-3 दिन ऐसे ही रहेगा.
ओके.
बंद. जाओ बाबा, जाओ.
रेडगाव नवीन माल आहे सगळा. काय भाव मागितला?
300 रुपये मागू राहिले ना.
300 रुपयेपर्यंत मागितलं का? अवघड तमाशा आहे आज. अरे म्हणे ना, अरे
म्हणे, अरे.
काल परवा काय भाव गेला होता खाली? हा, लय फरक पडला, 100 ते 150 रुपयांनी फरक.
150 रुपये दुकान.
माल चोख येऊ, माल चांगला.
भारी आहे माल, एकदम मस्त. पण मग आता
350 दिलं नाही अजून?
नाही.
तुम्ही किती सांगितले?
400.
400 रुपयेपर्यंत सांगितले, 350 मागितलं. कुठलं आहे दादा माल?
जोपूर.
झोपळ चांदवड. ठीक आहे. आर्यमान. तुम्ही किती सांगितले आज?
21.
381 पर्यंत सांगितले. कुठला माल आहे काका आपला? शेलूचं. काल परवा काय भाव खाली गेले होते काका?
450 काल.
कालच ना? दुपारी होते का लवकर? ठीक.
रानवड काय भाव मागितला?
मागू राहिले 300 325 पर्यंत.
मीडियमला?
मीडियमला 270 80.
हा का, ठीक. काय भाव मागितले काका आज?
गेली चढून अख्खी चाळ रे, कांद्यानं केलं वाटुळं.
हा का, अवघड परिस्थिती.
हा, मोंडा लावून मार्केटला नेला, व्यापाऱ्यानं वांदा काढला, भांडायला राहिलं नाही बळ रे, कांद्यानं केलं वाटुळं.
हां हां,
अख्खी सडून गेली चाळ रे, कांद्यानं केलं वाटुळं.
बरं. तुम्ही स्वतः बनवलं काही?
स्वतः बनी
अवघड परिस्थिती मित्रांनो शेतकऱ्यांची, अशी परिस्थिती सध्याची. टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झाले 2 दिवसापासून,
फार डाऊन झाले, म्हणजे काय 200 रुपये मागू राहिले.
200, 250, 300 रुपये.
हा, 300च्या आत.
ये तुम्ही काल परवा कधी खाली केला असेल ना?
कालच खाली केला ना मी 401 रुपयानं.
हे अचानक मंड्या डाऊन होऊन जाते, असं काय कारण आहे?
असं काय व्यापाऱ्याची संघटना आहे. व्यापारी जर 3-3 वाजेपर्यंत मार्केटमध्ये जर उतर
येते ना 3-3.5 पर्यंत खाली नाही करतो माल, असा विषय.
बरोबर आहे.
मार्केटला जर येते नाही, ते त्यांची संघटना आहे. जशी जशी जरा
आता शेतकऱ्याचा माल तयार झाल्यानंतर आणणारच मार्केटला, बरोबर आहे की नाही?
हो, मग माल तयार झाल्यावर मार्केटलाच आणावं लागणार आहे.
बरोबर आहे.
म्हणून तर काही घरात ठेवणार नाही कांद्यावानी.
कांद्याची परिस्थिती अवघड आहे म्हणजे.
कांद्याची परिस्थिती कांद्याची सांग दाखवली ना, सडून गेली अख्खी चाळ,
हा, खरी गोष्ट आहे, तुम्ही बोलले ते बरोबर आहे. तरी बा मार्केट काही वाढा ते 1000-1200 तर आपण काढले तेव्हा ते विकत होते.
तरी मार्केट काय वाढणार नाही. अरे ज्यावेळेस काढले त्यावेळेस मी 1600 रुपये कांदे विकेले, उन्हाळ कांदे.
बरोबर आहे.
ते ठेवून पस्तावा आला आता.
आणि आज जर 1200 रुपये विकू राहिले तर 30% घटही पण आहे त्याच्यात.
म्हणजे तुम्ही 3 महिने सांभाळले त्याच्यामध्ये तुम्ही 30% घट आहे.
3 महिने सांभाळून 30% घट आहे. हा, घट येऊ नये बी परत 400 रुपये मार्केट रिवर्स आहे.
हा, अवघड आहे. 12 आणि 13 रुपये काय काय परवडतो कांदा?
वाटोळं नाही, वाटोळं नाही होईल तर मग का चांगलं होईल ते. सरकारला म्हणा, तुम्ही जर सगळ्या शेतीमालाला जर व्यवस्थित भाव जर दिला ना, सरकारकडून कर्ज घ्यायच्या ऐवजी शेतकरी कर्ज वाटतील सरकारला.
बरोबर आहे. हमी भाव द्या फक्त चांगला कांद्याला, टमाट्याला, प्रत्येक पिकाला,
हो, हमी भाव द्या फक्त. कांदा, टमाटा, शेतीमाल जो आहे ना, त्या शेतीमालाला हमी भाव जर असेल तर सरकारला कर्ज वाटेल शेतकरी.
सगळ्याला. बरोबर आहे. आता ते कर्नाटकमधील जर बघितलं आपण, आंध्र प्रदेशमध्ये 1200 रुपये मदत भाव दिला शेतकऱ्यांना.
हो, आणि इथं काय काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
इथं आपल्याकडे काहीच नाही, काहीच अनुदान नाही, काहीच नाही, काहीच नाही.
निर्यात मार्केट वाढलं का निर्यात शुल्क वाढवायची, निर्यात शुल्क वाढ
अवघड परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात. आता टमाट्याचे भाव माग वाढले तर किती लगेच न्यूज कडाडले कस अवघड परिस्थिती.
लगेच कमी झाले, लगेच न्यूज. हा, न्यूजवाले बी असे का मार्केट वाढलं का लगेच न्यूजला देतात.
बरं, आता आता का बरं नाही टाकते मग हे?
मग आता का नाही टाकती? आता झाला ना 200 रुपये मार्केट झालं टमाट्याचं, आता का नाही न्यूजला?
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
हो, आता न्यूजला द्या ना तुम्ही.
खरी परिस्थिती ही आहे.
हो, मी 4 जण खाणारे, पण 4च जण, 400 जण खाणारे, 4 जण पिकवणारे.
पिकवणारे चार जण. बरोबर.
जर तुम्ही खाणाऱ्याचाच विचार करीत असतील तर पिकवणाऱ्याचा कधी करणार आहे?
ही सत्य परिस्थिती आहे आपल्या कृषी प्रधान महाराष्ट्राची, भारताची.
गेले. हो, आणि कृषी प्रधान देश म्हणत्या.
मग शेतकऱ्याला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अनुदान नाही, म्हणजे असे काळजी नाही, काहीच नाही का शेतकऱ्याचं चांगलं होईल बुवा कोणत्या तरी गोष्टीतून असं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. काहीच नाही. शेतकरी नाही, कोणाचाच हेतू नाही असा. कोणता राजकीय पुढारी घ्या, त्याचा हेतू नाही असा का बा शेतकऱ्याचं चांगलं व्हावं म्हणून, असं कोणाचाच हेतू नाही.
काहीच नाही. ठीक आहे, चालेल.
फक्त त्यांचे घर भरले पाहिजे बस.
सगळं खरी परिस्थिती का? चालतंय, ठीक आहे, धन्यवाद काका. तर अशी परिस्थिती मित्रांनो आत्ताच्या मार्केटमधील. 300 रुपयेपर्यंत लोकल माव मागित आहे, 311, 321, चांगले चांगले माल आहे. 400, 450 रुपयेपर्यंत जायचे ते माल 300, 301 रुपयेपर्यंत जात आहे.